नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी खव्याचे मोदक बनवून दाखवणार आहे. चला तर साहित्य पाहूया. हे बघा, खव्याचे मोदक करण्यासाठी हा मी तीनशे ग्राम खवा घेतला आहे. मिल्क पावडर पन्नास ग्राम घेतली आहे. शंभर ग्राम प साखरेला वाटून पिठी साखर केली आहे. वेलची दोन चमचे, पिस्ता, चारोळी, हे बदाम, अक्रोड हे असं मी बारीक करून घेतले, काजू घेतले, मनुका घेतले. ड्रायफ्रूट्स आपल्याला आवश्यकतेनुसार घ्यायचे, नाही घेतले तरी चालतात, पण मी आपले घेतले. तर आपण हे आता खव्याचे मोदक करायला सुरुवात करू. हे बघा, प्रथम पॅन गरम करत त्याच्यात मी हा एक चमचा तूप घालून घेतला आहे. आता मी हा सर्व ह्यामध्ये खवा घालून घेते. हा तीनशे ग्राम खवा घेतला आहे मी. खवा गोड नसतो, मावा गोड असतो. तर हा आपण सर्व एकजीव करून घेऊया. आग मंदच ठेवायची, फास्ट गॅसवर नाही करायचं. मी पूर्ण संपूर्ण आग मंद ठेवली आहे. मंद आगीवरच मी करून घेते. हे बघ, खव्याचा जो कडकपणा होता ना तो आता पूर्ण विरघळून नरम झाला आहे. आता आपण ह्यामध्ये ना ती पिठी साखर खरखरीत तळ करून घेतली आहे ना, ती घे घालून घेऊया. हे मी शंभर ग्राम घेतली आहे, ही घालून घेते. आता आपण हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया, जेणेकरून ही ह्या साखर ही पूर्ण मेल्ट होऊन जाईल, विरघळून जाईल. हे बघा, मंद आगीवरच करायचा, मंद आगीवर, फास्ट नाही करायचं ठेवायचा गॅस. हे संपूर्ण आता आपण सर्व एकजीव करून घेऊया. यामध्ये ही कशी सर्व साखर व्यवस्थित पटकन अशी विरघळली जाते. पिठी साखर केल्यामुळे ना लवकर विरघळते, साखरेला विरघळायला जरा वेळ लागतो. तर आपण ही व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि थोडा वेळ असंच शिजू द्यायचं. थोडासा याला दाटसरपणा यायला हवा आहे. दाटसरपणा येण्यासाठी मध्ये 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 आपण गॅस असा फास्ट ठेवायचा, परत बारीक करायचा, फास्ट ठेवायचा, बारीक करायचा, असा क प्रकार करून हे आपण व्यवस्थित दाटसर होऊ द्यायचं.
हे दाटसर व्हायला ना बराच वेळ लागतो. हे बघा, हा बराच वेळ लागला आहे, तरी अजून हे थोडा वेळ दाटसर होऊ द्यायचं. आता थोडं थोडं होत आलं आहे, अजून त्याला थोडं दाटसर होऊ द्यायचं. हे बघा, आता हे थोडं थोडं दाटसरपणा होत आलं आहे ना. आता आपण ह्यामध्ये ना ड्रायफ्रूट्स आणि मिल्क मिल्क पावडर घालून घेऊया. हे बघा, ही मी पन्नास ग्रॅम मिल्क पावडर घेतली आहे आणि मी हा मंदच गॅस ठेवला आहे. फास्ट ठेवला तर कसं पटपट पटपट तिकडे उडतं. आता मी ड्रायफ्रूट्स घालून घेते. हे बघा, आता मी हे बदाम आणि अक्रोडचे तुकडे थोडे घालून घेते, काजू घालून घेते. हे मी थोडं थोडं भाजून घेतलं आहे, काजू बदाम वगैरे आहे ना, हे मी थोडं थोडं भाजून घेतलं आहे. चारोळी पण थोडी भाजून घेतली आहे. तर आपण हे व्यवस्थित एकजीव करूया. छान लागतात खव्याचे ड्रायफ्रूट्स मोदक, असे खायला पण छान लागतात. आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊ. आता यामध्ये मी दोन चमचे वेलची पावडर घालून घेते. ही फक्त फ्लेवरसाठी, चवीसाठी आहे. आणि आता हे सर्व एकजीव करून घेते. ह्यामध्ये काही जण कलर पण घालतात, कलर पण चालेल किंवा आपण हे केशर असतं ना ते पण घातलं तर कलर येतो, पण आता मी नाही घेतलं आहे. आता मी फक्त नॉर्मल करते. आपण हे व्यवस्थित आता घट्ट होऊ देऊया. हे बघा, आता ह्याच्यात घट्टपणा होत आला की नाही व्यवस्थित, हे व्यवस्थित घट्ट झालं बघा. आता आपण हे ना गॅस बंद करून ना काढून थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आणि मग मोदक करायला घ्यायचे. गरम गरम असताना नाही करायचे. हे आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, हे ड्रायफ्रूट्समुळे बघा ह्याला छान असं कलर येतो ड्रायफ्रूट्समुळे. हे बघा, हे असं आपण आता ताटात काढून थोडा वेळ थंड होऊ देऊया आणि मग मोदक करूया. हे बघा, छान असं आपलं मिश्रण घट्ट झालं आहे, थंड पण झालं आहे व्यवस्थित. आणि असं घट्ट मिश्रण असेल ना तर लवकर आपले हे मोदक सेट होतात. आपण असं ना थोडंसं असं हे ड्रायफ्रूट्स लावून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपण ह्यामध्ये पण घातलेत, पण आता हे अशा प्रकारे मी लावून घेते.
हे बघा मोदकाच्या साच्यामध्ये आणि व्यवस्थित असं दाबून घ्यायचं. सुगंध पण वेलची पावडर घातल्यामुळे अगदी छान येतो. हे बघा अशा प्रकारे हे असे आपण मोदक करून घ्यायचे. अजून दाखवते मी तुम्हाला. हे बघा अशा प्रकारे हे करून व्यवस्थित घट्ट दाबून घेतलं ना छान सेट होतात. हे बघा ड्रायफ्रूट्स, खव्याचे ड्रायफ्रूट्स घालून केलेले मोदक किती छान वाटतात. हे बघा आता अशा प्रकारे आहे ना मी बाकीचे पण मोदक करून घेते. हे बघा छान असे आपले मोदक तयार झालेत. हे बघा खव्याचे ड्रायफ्रूट्स घालून केलेले मोदक. हे ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे ह्याचा कलर बघा हा वेगळा होतो. आपण ज्या वेळेला गरम करतो तो ड्रायफ्रूटचा कलर ह्याला लागतो. आपण ह्यामध्ये कलर पण घालू शकतो, पण बघा छान असे झालेत. आपण गणपती म्हणा किंवा संकष्टी म्हणा, गणपतीच्या देवळात जायला आपल्या हाताने तयार केलेले मोदक आपण बाप्पाला देऊ शकतो. हे बघा छान असे आपले मोदक तयार झालेले आहेत मंडळी. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर इथेच थांबते, भेटत राहू. मस्त खा, मस्त राहा.